स्टार लक्ष न्यूजसाठी समाधान केदारे. आज आपण चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघातील देवळा या गावी आलेलो आहे. या ठिकाणी अपक्ष उमेदवार माननीय केदा नाना आहेर यांची निवासस्थानी भेट घेतलेली आहे. बघूया जनतेचा कौल काय होता आणि त्यांचा मनातील विचार काय आहे. नमस्कार दादा, स्टार लक्ष न्यूजमधून आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
दादा, गोष्ट अशी आहे, तुम्ही अपक्ष उमेदवारी करत आहात. नारपारचा मुद्दा झाला, आरोग्याचा मुद्दा झाला आणि शिक्षणाचा मुद्दा झाला आणि MIDCचा मुद्दा झाला, याबद्दल तुम्ही काय लक्ष घेतलेले?
मी निश्चितपणाने या मतदारसंघाला, चांदवड देवळा मतदारसंघामध्ये शेतकऱ्यांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, सिंचनाचा प्रश्न असेल, युवकांना त्या ठिकाणी MIDCच्या माध्यमातून रोजगाराचा प्रश्न असेल, हे निश्चितच या मतदारसंघातले प्रश्न मी सातत्याने मी ठिकाणी सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करणार आहे.
धन्यवाद. या ठिकाणी आरोग्याचा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. जनतेमध्ये आम्ही बांधावर फिरलो, त्या ठिकाणी आरोग्याचा प्रश्न आणि पाण्याचा प्रश्न खूप महत्त्वाचा शेतकऱ्यांनी जाणून सांगितला. याबद्दल तुमचं काय मत आहे?
माझं मत हेच ना, मी त्याच्यासाठीच जनतेने माझी उमेदवारी केली. ह्या मतदारसंघातले हे प्रश्न सुटलेले नाही, त्याच्यामुळे जनतेने सांगितलं की हे तुम्ही उमेदवारी करा, तुम्ही हे प्रश्न सोडवणार आहेत.
धन्यवाद नाना. अतिशय अनमोल वेळ घेऊन आमची नानांसंगती मुलाखत झाली. या ठिकाणी जे प्रश्न विचारले त्या नानांनी थोडक्या शब्दात सांगितलं की ह्या जनतेची उमेदवारी प्रश्नाची उमेदवारी म्हणजे नानांची उमेदवारी. धन्यवाद. स्टार लक्ष न्यूजसाठी समाधान केदारे, देवळा.